भारताचे एक पंतप्रधान होते पंडित जवाहरलाल नेहरू. ते नेहमी त्यांच्या सभेमध्ये सांगायचे, ते म्हणायचे की तुमचा महाराष्ट्र खूप भाग्यवान आहे. साहेब, एका पत्रकारानं त्यांना प्रश्न विचारला, का हो साहेब, का आमचा महाराष्ट्र भाग्यवान आहे? त्यावेळेस त्यांनी फार सुंदर उत्तर दिलं. ते म्हणले, तुमचा महाराष्ट्र याकरता भाग्यवान आहे कारण या भारत देशामध्ये जेवढे संत जन्माला आले नाही तेवढे संत तुमच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले. पण ते पुढचं वाक्य फार सुंदर बोलायचे, ते मला फार आवडतं. ते म्हणायचे, या भारत देशामध्ये जेवढे संत जन्माला आले नाही तेवढे संत तुमच्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आले, पण महाराष्ट्रातल्या लोकांना संत असताना कळाले नाही, गेल्यानंतर कळाले. अरे माझे माऊली ज्ञानोबाराय असताना कधी त्यांना कोणी शिव दिलं नाही आणि आता शिवण्यासाठी आळंदीला गर्दी आहे. अरे असताना अंगावर वस्त्र मिळाले नाही आणि आता 2-2 किलो चांदीच्या वजनाचा फेटा आहे. असताना माझ्या ज्ञानोबारायाला झोपायला जागा मिळाली नाही आणि आता झोपण्यासाठी चांदीचा पलंग आहे. अरे असताना लोकांनी कधी इंद्रायणीला शिव दिलं नाही का तर इंद्रायणी बाटेल, आणि आता समाधीला पंचअमृताचा अंघोळ आहे. आणि पंचअमृताचं पाणी ठेवण्यासाठी तांब्या पितळाची भांडी नाही, तर चांदीची घागर, चांदीचं गंगालय, चांदीचं पंचपाळा आणि चांदीची पंचारती आहे. अरे असताना मुलं 2-2 2.5-2.5 किलोमीटर अंतरावर माधुकरीसाठी गेली तर दगडा विटा मातीशिवाय त्यांना कधी काही मिळालंच नाही. आणि आता त्याच मुलांच्या दर्शनासाठी 2-2 2.5-2.5 किलोमीटर अंतरावर रांगा आहेत. अरे असताना माझ्या ज्ञानोबा रायाला कोणी खापर मिळू दिलं नाही आणि आता सोन्याच्या ताटात नैवेद्य आहे. अरे असताना शिवलं की पाप होत होतं आणि आता त्यांना शिवल्यावर माझं पाप निघून जात आहे, म्हणून त्यांना शिवण्यासाठी आळंदीला गर्दी आहे. अरे असताना माझ्या ज्ञानोबारायाला या समाजानं आई आणि बापाचं प्रेम मिळू दिलं नाही, आता संपूर्ण जगाची माझी मायबाप ज्ञानराज माऊली झाली. असताना माझ्या ज्ञानोबारायाला या समाजानं पैठणला न्याय मिळू दिला नाही, आता आपल्यावर अन्याय झाला की आपण न्याय मागायला आळंदीला निघतो. अरे असताना माझी माऊली पहिल्यांदा पंढरीला निघाली तर अनवाणी पायानं माझ्या माऊलीनं पंढरीची वारी केली. पाय उन्हामध्ये भाजत होती म्हणून वडाची पानं पायाला बांधली आणि पहिली पंढरीची वारी माझ्या ज्ञानोबारायानं केली. आणि आता माऊली पंढरीला निघाली तर सोन्याच्या पादुका चांदीच्या पालखीत आहेत, चांदीची पालखी चांदीच्या रथात आहे आणि चांदीच्या रथाला बैलजोड कोणाचा जुंपायचा म्हणून निलाव आहे आणि निलावामध्ये ज्याचा नंबर येईल त्याची बैलांसकट आळंदीमध्ये मिरवणूक आहे. बोला ना साहेब, काय दिलं ज्ञानोबा रायाला या समाजानं असताना? म्हणून मी नेहमी एक वाक्य बोलत असतो, अहो ज्ञानोबा रायाचे जेवढे उपकार या वारकरी संप्रदायावर आहेत तेवढे उपकार दुसऱ्या संतांचे असतील का नाही याच्यामध्ये मला काही मला समजत नाही. काय उपकार आहेत माझ्या माऊलींचे. अहो ज्ञानेश्वरी सारखा श्रेष्ठ ग्रंथ तुमच्या माझ्या पदरामध्ये माऊलींना दान देऊन टाकला.
एखाद्या वर्तमानपत्रामध्ये एखादी ओळ जाहिरातीची छापायचं म्हणलो तर लोक आपल्याकडून 10-10, 20-20 हजार रुपये एका ओळीचे घेतात. पण माझ्या ज्ञानोबारायानं ज्ञानेश्वरी सारखा श्रेष्ठ ग्रंथ तुमच्या माझ्या पदरामध्ये दान देऊन टाकला. बोला, किती पैसे दिले तुम्ही माऊलींना? काय माझ्या माऊलीची ताकद आहे. अहो, ज्ञानोबारायाच्या समाधीवर रोज कपाळ टेकवतो आम्ही, रोज आमचा माथा टेकवतो आम्ही. उभा राहिलेल्या सगळ्या माणसांना विचारा, विचारा ओंकार महाराजांना, विचारा कृष्णा महाराजांना. असं म्हणतात की माणूस जन्माला आल्याच्या नंतर 5व्या दिवशी सटवी त्याच्या कपाळावर त्याचं प्रारब्ध लिहिते. असं म्हणतात माणूस जन्माला आल्यावर 5व्या दिवशी सटवी त्याच्या कपाळावर त्याचं प्रारब्ध लिहिते. पण माझ्या ज्ञानोबारायाची ताकद अशी आहे, रोज आमच्यासारख्या हजारो साधक मंडळी जाऊन ज्ञानोबारायाच्या त्या समाधीवर आमचा कपाळ टेकवतो, तर सटवीनं लिहिलेलं प्रारब्ध सुद्धा बदलवण्याची ताकद माझ्या ज्ञानोबारायाच्या समाधीमध्ये आहे. कधीतरी याचा विचार आपण प्रत्येकानं केला पाहिजे. सगळ्या साधू संताला समाजानं दिला तो त्रास. या महाराष्ट्रामध्ये आपला जन्म झालाय, ज्ञानोबारायासारखे श्रेष्ठ संत, त्या संताची पावलं या महाराष्ट्राला लागली. म्हणून मी नेहमी एक वाक्य बोलत असतो, आज हे पुण्यस्मरण करत असताना, ह्या माय लेकराची कथा ज्यावेळेस माझ्या कानावर आली ना, त्यावेळेस मला माझी ज्ञानराज माऊली आठवली. सांगू तुम्हाला, अहो असताना ज्ञानोबारायाला त्रास झाला. खरं सांगू तुम्हाला, ज्ञानोबाराय ओंजळभर पिठासाठी आळंदीमध्ये यायचे माधुकरी मागायला. अरे एका टायमाच्या अन्नाची व्यवस्था व्हावी म्हणून ज्ञानोबाराय प्रत्येकाच्या दारामध्ये जाऊन झोळी पुढे करायचे, लोकांना ओंजळभर पीठ मागायचे. एखाद्या माऊलीनं 2-3 दरवाजे वाजवल्यावर चौथ्या दरवाजामधून एखाद्या माऊलीनं हळूच बाहेर यावं, ओंजळभर पीठ माझ्या ज्ञानोबारायाच्या झोळीमध्ये टाकावं. एवढा आनंद व्हावा ज्ञानोबारायाला, या आकाशाच्या पोकळीमध्ये मावत नाही एवढा आनंद व्हावा. आणि लुटपुटल्या पावल्यानं इंद्रायणीच्या कडीनं एक एक पाऊल पुढं टाकत टाकत मुक्ताईची आठवण करत करत सिद्ध बेटाकडं माऊलीनं निघावं. पण तेवढ्याच समोरून तो त्या ठिकाणी विसोबा चाटे यावा. एका टायमाच्या अन्नाची व्यवस्था ज्ञानोबारायाची होत नव्हती ना. ऐका, ज्या लोकांनी होऊन दिली नाही ना त्यांच्यासाठी सांगतो, ओंजळभर पीठ माऊलीच्या झोळीतलं त्या विसोबानं बाहेर काढावं, मातीवर टाकावं आणि पायथानानं माती मिक्स करावं. ज्या लोकांनी माझ्या ज्ञानोबारायाच्या एका टायमाच्या अन्नासाठी ज्ञानोबारायाला त्रास दिला, त्या लोकांच्या जीवनातली शोकांतिका अशी आहे, त्या लोकांना आज ज्ञानोबारायाची आरती केल्याशिवाय 2 टायमाचं जेवण मिळत नाही. ही शोकांतिका आहे महाराज त्यांच्या जीवनातली. ऐका लक्ष देऊन. जग फार वाईट आहे साहेब. मी नेहमी सांगत असतो, या जगाच्या बाजारामध्ये आपल्या दुःखाचे गणित कधी मांडत बसू नका. ऐका, या जगाच्या बाजारामध्ये आपल्या दुःखाचे गणित कधी मांडत बसू नका, कारण ज्यांच्यापाशी तुम्ही गणित मांडता ना ती माणसं त्या गणिताची वजाबाकी नाही तर बेरीज करायला सुरू करतात.
म्हणून मी नेहमी सांगत असतो, जीवन जगत असताना सावधानतेने जीवन जगा. सेवेसाठी निवडलेला अभंग त्याच महाराष्ट्रातल्या संतांचा आहे. नाव काय? संत तुकोबाराय. त्या तुकोबारायाचा अभंग चार चरणाचा. आपल्या जीवनाचा शेवट कशा पद्धतीने साधला पाहिजे आणि आपल्या जीवनाचा शेवट कसा असला पाहिजे याचं सविस्तर चिंतन या अभंगाच्या माध्यमातून तुकोबाराय करतात. काय म्हणतात? याचसाठी केला होता अट्टहास. मी याच दिवसासाठी अट्टहास केला होता की माझ्या जीवनामधील माझा शेवटचा दिवस गोड झाला पाहिजे. मग काही लोक म्हणले तुकोबाराय तुम्ही मरण पावले म्हणजे शेवट गोड झाला का? तुकोबाराय म्हणतात मरण म्हणजे माणसाच्या जीवनाचा शेवट नाही, कारण ज्ञानोबारायानं सांगितलंय उपजे ते नाशे नाशिले ते पुनरपि दिशे आणि हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा परिभ्रमेगा. मरण म्हणजे माणसाच्या जीवनाचा शेवट नाही. बर, मग काय माणसाच्या जीवनाचा शेवट आहे? तुकोबाराय म्हणतात साधना संपून साध्य प्राप्त होणं म्हणजे माणसाच्या जीवनाचा शेवट आहे. ऐका, मी नेहमी कीर्तनात सांगत असतो, तुकोबारायाच्या जीवनाचा शेवट 42 वर्षाचा परमार्थ करून तुकोबारायानं साधना करून साध्य प्राप्त केलं. तसं तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला वाटलं पाहिजे, महाराज आमच्या सुद्धा जीवनाचा शेवट गोड असला पाहिजे. आपल्याला सुद्धा वाटलं पाहिजे, महाराज आमच्या सुद्धा जीवनाचा काय कौतुक करावं महाराज या परिवाराचं आणि या कुटुंबाचं काय कौतुक केलं पाहिजे. अरे सख्या आईचं आणि सख्या बापाचं आज बाप गेल्याच्या नंतर दहावा सुद्धा पोरांची करायची तयारी नसती. त्या दिशेनं महाराष्ट्राची वाटचाल चालू असताना सुद्धा या संपूर्ण परिवारानं या मायलेकराचं अत्यंत सुंदर अशा पद्धतीचं पुण्यस्मरण घातलं. त्याबद्दल या सगळ्या परिवारासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. सांगून जाईल तुम्हाला, कधी कधी आपल्याला प्रश्न पडला पाहिजे, महाराज आमचं सुद्धा पुण्यस्मरण झालं पाहिजे. महाराज आम्ही गेल्याच्या नंतर हे बघा, जाणं तर प्रत्येकाला आहे, मरावं तर प्रत्येकाला लागणार आहे. आज त्या आजीच्या त्या आईच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं मी कीर्तन करतोय, उद्या माझ्या सुद्धा पुण्यस्मरणाच्या निमित्तानं कुणीतरी कीर्तन करणार आहे. मरणं हा प्रत्येकाला जाणं आहे, ज्याला जन्म आहे ना त्याला प्रत्येकाला मृत्यू आहे.
आजा मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला, देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला.
मेला बंदा मेला बाप मसना गेला, देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला, देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला.
मेला पंजा मेला बाप मसना गेला, देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला, देखत देखत ना तू पण तू तोही तैसा झाला, तोही तैसा झाला, तोही तैसा झाला.